नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज यमाई देवीच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपनचं यमाई केसरी मैदान औंध येथे संपन्न झालं आहे. या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी bakasur मित्रांनो येणार ही मी काल अपडेट दिली होती. आणि मित्रांनो, आजच्या मैदानात bakasur अ, आला आहे, सज्ज झाला आहे पळण्यासाठी. तर मित्रांनो, आज अ, bakasurच्या पायऱ्याची चर्चा होती, परंतु मित्रांनो आपल्याला माहितीच आहे bakasurचा पायरा हा गुपित असतो. परंतु मित्रांनो, आत्ता अशी अपडेट आली आहे की आज महाराष्ट्राची लाडकी एवन जोडी पळणार आहे. तर मित्रांनो, आज अ, bakasur मला वाटतंय अ, गट क्रमांक सव्वीसमध्ये मित्रांनो आपल्याला पळताना दिसेल. तर कोण आहे bakasurचा पाय पायरा? तर निंबाळकर सरांचा लाडका पंचम हिंदकेसरी सर्जासोबत मित्रांनो आज आपला bakasur पळताना दिसेल. मित्रांनो, सर्जाची मित्रांनो गटाची चिठ्ठी गट क्रमांक छत्तीसमध्ये मित्रांनो निघाली होती, परंतु मित्रांनो bakasurची चिठ्ठी आहे गट क्रमांक सव्वीसमध्ये, त्याच्यामुळे bakasur आणि सर्जा ही एवन जोडे आज आपल्याला गट क्रमांक सव्वीसमधून पळताना दिसेल. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद.